वसंतराव नाईक जीवन आलेख. एक जुलै एकोणीसशे तेरा यवतमाळ जिल्ह्याच्या पुसद तालुक्यातील गहुली येथे बंजारा जमातीच्या सधन शेतकरी कुटुंबात जन्म झाला. एकोणीसशे तेहतीसमध्ये नागपूर येथील नीलसिटी हायस्कूलमधून मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. एकोणीसशे सदतीसला मॉरिस कॉलेज, सध्याचे वसंतराव नाईक सामाजिक विज्ञान संस्था, नागपूर येथून बी एची पदवी प्राप्त केली. एकोणीसशे चाळीस नागपूर विद्यापीठ विधी महाविद्यालयातून एल एल बी पदवी उत्तीर्ण. एकोणीसशे एक्केचाळीस प्रारंभी अमरावतीचे प्रख्यात वकील बॅरिस्टर पंजाबराव देशमुख यांच्याबरोबर व नंतर पुसद येथे स्वतंत्रपणे वकिलीच्या व्यवसायास प्रारंभ. समाज शिक्षणाद्वारे ग्रामसुधारणा करण्याच्या कार्यात रस घेण्यास प्रारंभ. समाज शिक्षणाबाबतच्या उल्लेखनीय कार्याबद्दल आदर्श ग्राम चळवळीत पुढाकार. त्यांच्या प्रयत्नामुळे त्यांचे स्वतःचे गाव गहुली हे आदर्श ग्राम बनले. सहा जुलै एकोणीसशे एक्केचाळीस नागपूर येथील प्रतिष्ठित ॲडव्होकेट घाटे घराण्यातील कुमारी वत्सला घाटे, ज्यांचं बी ए झालं होतं, यांच्याशी त्यांचा विवाह झाला. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस मुंबईत भरलेल्या अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या बैठकीला आवर्जून उपस्थित राहिले. महात्मा गांधीजींच्या विचाराने विलक्षण प्रभावित झाले. एकोणीसशे त्रेचाळीस पुसद तालुका काँग्रेस समितीचे अध्यक्ष. एकोणीसशे पन्नासपर्यंत या पदावर कार्यरत राहिले. नऊ ऑक्टोबर एकोणीसशे सेहेचाळीस पुसद नगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून निवड. जुन्या मध्य प्रदेश राज्याचे उपमंत्री म्हणून एकोणीसशे बावन्नमध्ये नियुक्ती होईपर्यंत नगराध्यक्ष पदावर होते. पुसद कृषी संघटनेचे अध्यक्षही होते. एकोणीसशे पन्नास पुसद हरिजन मोफत वसतिगृहाचे व दिग्रस येथील राष्ट्रीय मोफत छात्रालयाचे अध्यक्ष होते. एकोणीसशे एक्कावन्न विदर्भ प्रदेश काँग्रेस समितीचे व तिच्या कार्यकारिणीचे सदस्य होते. एकोणीसशे बावन्न पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत मध्य प्रदेश मंत्रिमंडळातून महसूल खात्याचे उपमंत्री म्हणून नियुक्ती. ह्याच काळात मध्य प्रदेश भूसुधारक समितीचे उपाध्यक्ष व मध्य प्रदेश सरकारच्या मॅट्रिक समितीचे अध्यक्ष. एकोणीसशे छप्पन राज्य पुनर्रचनेनंतर जुन्या द्विभाषिकातील यशवंतराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळात सहकार, कृषी व दुग्ध व्यवसाय खात्याचे मंत्री म्हणून नियुक्ती. तसेच अखिल भारतीय काँग्रेसचे तसेच महाराष्ट्रीय महाराष्ट्र विभागीय काँग्रेस समितीचे व तिच्या कार्यकारिणीचे तेव्हापासूनचे सदस्य.
एकोणीसशे सत्तावन्न सार्वत्रिक निवडणुकीत द्विभाषिकाच्या विधिमंडळावर पुसद मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवड. मंत्रिमंडळात कृषी मंत्री म्हणून नियुक्ती. India Council of Agriculture Finance सोसायटीचे सभासद. एकोणीसशे अठ्ठावन्न जपानला गेलेल्या आंतरराष्ट्रीय राईस कमिशनच्या भारतीय शिष्टमंडळात समावेश व जपानला भेट. टोकियो येथे एफ ए ओच्या बैठकीला उपस्थित. एकोणीसशे एकोणसाठ चीन सरकारच्या शेतकी संघटनेच्या निमंत्रणावरून सौ वत्सलाताई समवेत चीनला भेट. महाराष्ट्राचे कृषीमंत्री असताना त्यांच्या प्रयत्नाने यवतमाळ जिल्ह्यातून एक लाख सदतीस हजार एकर जमीन भूदानात प्राप्त. या कार्यक्रमासाठी यवतमाळ येथील संस्मरणीय कार्यक्रमात पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूही उपस्थित होते. एकोणीसशे साठ महाराष्ट्र राज्य स्थापनेनंतर राज्याच्या पहिल्या मंत्रिमंडळात महसूल मंत्री म्हणून नियुक्ती. एक मे एकोणीसशे साठ ते चार डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट या काळात शासनाने महत्त्वपूर्ण असा कमाल जमीन धारणा क्षेत्रासंबंधीचा कायदा संमत केला. तीन सप्टेंबर एकोणीसशे साठ वडील फुलसिंग चतुरसिंग नाईक यांचे निधन. महसूल मंत्री या नात्याने लोकशाही विकेंद्रीकरण समितीचे अध्यक्ष. महाराष्ट्र पंचायत राज्याची मुहूर्तमेढ याच वर्षी रोवली. एकोणीसशे बासष्ट सार्वत्रिक निवडणुकीत महाराष्ट्र विधानसभेवर पुसद विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवड. महसूल मंत्री म्हणून नियुक्ती. पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती. एकोणीसशे चौसष्ट युगोस्लावियाचा दौरा. एकोणीसशे पासष्ट पाकिस्तानने भारतावर स्वारी केली, त्यावेळी नाईक साहेबांनी केंद्रीय सरकारला सर्वाधिक सहाय्य देऊन महाराष्ट्राची मान उंचावली. एकोणीसशे सदुसष्ट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी दुसऱ्यांदा निवड. एकोणीसशे बहात्तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा निवड. महाराष्ट्राच्या भीषण दुष्काळ प्रसंगी रोजगार हमी योजनेअंतर्गत दररोज पन्नास लाख लोकांना रोजगार. वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. एकोणीसशे सत्याहत्तर वाशिम लोकसभा निर्वाचन क्षेत्रातून लोकसभेवर निवड. सव्वीस जून एकोणीसशे एकोणऐंशी पितृतुल्य ज्येष्ठ बंधू राजूसिंग उर्फ बाबासाहेब नाईक यांचे निधन. आणि अठरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी सिंगापूर येथे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने वयाच्या सहासष्टव्या वर्षी दुःखद निधन.
पेज नंबर तीनशे पस्तीसवर महाराष्ट्र शासनाचं एक सन्मानपत्र श्री वसंतराव दादा बंडोजी पाटील यांना त्यांनी भारतीय स्वातंत्र्य संग्रामात केलेल्या कामगिरीच्या प्रित्यर्थ हे सन्मानपत्र देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे त्यावेळचे मुख्यमंत्री होते वसंतराव नाईक आणि स्वातंत्र्य सैनिक वसंतदादा पाटील यांचा सन्मान करताना नाईक साहेबांचे आणि वसंतदादा पाटील यांचे छायाचित्र या पेजवर आहे. त्यानंतर बाबासाहेब नाईक व वसंतराव नाईक यांची गहुली येथील समाधीचे छायाचित्रसुद्धा पेज नंबर तीनशे छत्तीसवर दिलेलं आहे. ज्योत ज्योतीला मिळून गेली, ज्योत ज्योतीला मिळून गेली, माती मातीलाही, पूस नदी काठी जीवन आता पहिले उरले नाही, पूस नदी काठी जीवन आता पहिले उरले नाही. महानायक या वसंतराव नाईक यांच्या गौरव ग्रंथाच्या मूलपृष्ठावर एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात मुख्यमंत्री निधीला मदत करण्यासाठी मार्च महिन्यात ब्रेबॉर्न स्टेडियममध्ये राज्यपाल संघ विरुद्ध मुख्यमंत्री संघ असा क्रिकेटचा सामना आयोजित करण्यात आला होता. राज्यपाल अलियावर जंग यांनी नाणेफेक करून मुख्यमंत्री संघाने प्रथम फलंदाजी स्वीकारली. छायाचित्रात राज्यपालांच्या उजव्या बाजूला अभिनेते शशी कपूर, डाव्या बाजूला वसंतराव नाईक, मध्ये अभिनेते दिलीप कुमार आणि अगदी उजवीकडे मुंबई प्रदेश काँग्रेसचे त्यावेळेसचे अध्यक्ष बॅरिस्टर रजनी पटेल. हा सामना मुख्यमंत्री संघाने साठ धावांनी जिंकला. खुद्द वसंतराव नाईक यांनी ओपनिंगला फलंदाजी घेऊन सोळा धावा काढल्या. या सामन्यातून मुख्यमंत्र्याच्या दुष्काळ निधीकरता त्या काळात अडीच लाख रुपये जमा केले. अशा प्रकारे वसंतराव नाईक फलंदाजीला जेव्हा निघाले तेव्हा त्यांचे छायाचित्र या शेवटच्या मलपृष्ठावर या महानायक ग्रंथाच्या दिलेले आहे. आणि अभिनेते शशी कपूर, दिलीप कुमार आणि मुंबईचे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष बॅरिस्टर रजनी पटेल यांच्यासोबत क्रिकेटच्या स्टेडियममध्ये त्यांचे छायाचित्र या ठिकाणी दिलेले आहे. तर अशा प्रकारे आज महानायक या वसंतराव नाईक गौरव ग्रंथांचा समारोप मी केलेला आहे. महानायक हे पुस्तक, या पुस्तकाची संकल्पना, संशोधन, लेखन, मांडणी आणि संपादन हे मधुकर भावे यांनी केलेलं आहे. खूप छान प्रकारे हा महानायकाचा गौरव ग्रंथ लिहिला गेलेला आहे. आपण सर्वांनी नक्कीच ऐकावा. या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये पुस्तक वाचणे आता कठीण झाले आहे, म्हणूनच ऑडिओ स्वरूपात महानायक वसंतराव नाईक यांच्या कार्याचा गौरव आपण सर्वांनी ऐकावा, हीच त्यांना खरी सलामी.